नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आपला आले प्लॉटला 2.5 महिने झालेले आहेत. 2.5 महिन्याचा प्लॉट आहे आणि आपण लागवड जी आहे तर बेडच्या खाली केलेली होती. बघू शकताय हा बेड आहे आणि बेडच्या नालीमध्ये आपण 2 सऱ्या काढून लागवड केली होती. 2.5 महिन्याचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या वेळेस खत टाकलेलं होतं 2 पोते 20-20-0-13 आणि 2 फवारण्या केलेल्या आहे 2 महिन्यामध्ये, तरीसुद्धा प्लॉट बघू शकताय एकदम छान प्लॉट आहे. खर्चाच्या हिशोबाने प्लॉटची कंडिशन खूप चांगली आहे. याला आपण आणि ड्रिचिंग म्हटलं तर ड्रिचिंग त्याला आपण 3 ड्रिचिंग केलेले आहे. त्यात म्हणजे सुरुवातीला आपण ह्युमिक सोडलं होतं एकरी 1 किलो, त्यानंतर आपण ट्रायकोडर्मा सोडोमोनास हे मल्टिप्लाय करून याचे 2 ड्रिचिंग केलेले आहे, म्हणजे एकूण 3 ड्रिचिंग आपल्या झालेले आहे. या फक्त 3 ड्रिचिंगवरच हा प्लॉट बघू शकताय कशा प्रकारे मेंटेन आहे. आणि याच्यामध्ये मुख्य म्हणजे काय, अद्रक पिकामध्ये सडवा लागण्याचं सध्या चान्सेस भरपूर जास्त आहे. सतत पाऊस येतो आणि पाऊस उघडला, टेम्परेचर वाढलं की अद्रक लागण्यास सुरुवात होते, मूळकूज कंदकूज होण्यास सुरुवात होते. तर बघू शकताय हा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये आपण फक्त एवढंच ट्रीटमेंट केलेलं आहे तरीसुद्धा अद्रक आपली चांगली आहे, लागलेली नाही आहे. तर आपण सुद्धा ट्रायकोडर्मा सोडोमोनास मल्टिप्लाय करून वापरून आपल्या आले पिकामध्ये सोडून त्याचा फायदा घेऊ शकता. कारण एक बेस्ट फंगीसाईड म्हणून ते तुम्ही मल्टिप्लाय करून जर वापरलं तर त्याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता माझा प्लॉट जो आहे, मी एकही केमिकल फंगीसाईड अजून आपण ड्रिचिंगने सोडलेलं नाही आहे किंवा इतर कोणतीही मायक्रोन्युट्रिएंट किट वगैरे आपण सुरुवातीला लागवडीच्या वेळेस टाकलेले नाही आहे, तरीसुद्धा प्लॉटची क्वालिटी आपण बघू शकताय कशा प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.